हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. खूप दिवस झाले ब्लॉग येत नाही आहे, कारण मी पण डिप्रेशनमधून बाहेर तर पूर्णपणे निघालेली आहे. पण विषय असा होतो की लहान मुलं असल्यामुळे नाही टाईम भेटत ब्लॉग बनवायला. आणि जेव्हा तेव्हा ब्लॉग बनवायला तेव्हा मुलांना सुट्टी होते, तेव्हा मी ब्लॉग चालू केले होते. तर आजचा विषय असा आहे की मी त्याचा विषय घेत नाही आहे. कोर्टात केस चालू आहे, तेव्हा मी कसलाही प्रस्ताव मांडत नाही आहे. पण मला एक म्हणायचं आहे, तू सुट्टीला कंप्लीट 15 दिवस झाले आलेले आहे आणि तू तिथून मला कॉल करत असेल तर आम्हाला पण कुठंतरी इज्जत वगैरे आहे. तर तुम्ही म्हणा, ताई हे काय बोलते? तर मी तुम्हाला आता स्पष्ट सांगते की सोमनाथ दरगुडे सुट्टीला 15 दिवस झाले आलेला आहे. तो आत्ता सुट्टीला आला आहे नगरमध्ये, निलेश ससाने नेटके तिच्या घरी राहतो आहे. आणि जेव्हा नेटके म्हणते तिला त्याला की बाबा एक घरी फोन करून विचार बरं काय म्हणतात ते, मज्जा घेऊ आपण, तेव्हा तो मला फोन करतो. तर तुम्ही मला सांगा इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली, की हा कामावर असतो, 3-3 महिने येत नाही सुट्टीला, मग हा कामावर असताना तिथून का नाही आम्हाला फोन करत? आता 15 दिवस झाले तरी फोन नाही. आणि त्यांनी आपल्याला आत्ता किती, एक मिनटं, त्यांनी आता आपल्याला फोन केला आहे आणि मला फोन केला त्यांनी 9 तारखेला, 9 सप्टेंबरला. तर तो कशा पद्धतीने बोलते, काय बोलते, आपण तेवढं ऐकू, मग मी सविस्तरपणे बोलते.
हा.
ऐक ना.
काय बोला की, ऐकते की मी, ऐकायलाच आहे तुमचं. तुम्ही बोलायचं आणि मी ऐकायचं.
लेकरांसंग बोलून देशील का?
हा.
लेकरांसंग बोलून देशील का?
देईन ना बोलत, बाप आहे, नाव तर आहे ना. तुम्ही सगळं सोडलं, मी आम्ही नाही सोडलं ना काहीच.
खरं?
हं?
मला भेटून देशील का?
काय?
लेकरांना एकदा तर भेटून देशील का?
हा, देईन ना, कोर्टात येणार आहे ना तुम्ही आता, मग देईन ना भेटून. आता मागच्या तर तारखेला घेऊन आले होते, तुम्ही होते, ती टवळी पण होती, तुम्ही तर पोरासंग बोलले पण नाही. हं? तेव्हा तर मी सर्व्हिसला आणलं होतं की
मी तुला
कमसे कम म्हणलं, कमसे कम तुम्ही मुलं बघून तरी खुश असाल. तुम्ही तर पोराच्या तोंडाकडं पण पाहिलं नाही. हं?
मला एकदा पोराला भेटून देशील का? एकदा पाहिजे मला हिंदवीला, सर्वेशला, तुला.
आता मग पोरं दिसतच की तुम्हाला सगळीकडे दिसत नाही पोरं, तेव्हा टेन्शन घेऊच नाही. तुमचे पोरं व्यवस्थितच ठेवल्यात, बहिणीच्या जीवा आई बाबा जीवा जगातच छानपैकी तुम्ही छान राहताय, बास झालं.
मी मी कसा राहतो, मी छान राहतो, दुनियाला दिसतोय छान राहतोय, तर हे तुझ्या मनाला विचार कसा छान राहतोय.
माझ्या मनाला माहिती की माझ्या मनाला मी त्या दिवशी कोर्टात आले ना तुम्ही तेव्हाच पाहिले की तुम्ही किती बाहेर राहताय.
नाही का?
असं मी मला असं वाटलं आईला मी काहीच काय यांच्या पुढं, कारण माझा टाइमच माझ्या मुलांसाठी असते, तुमचा टाइम असते तुमच्या दुसऱ्यांसाठी. आम्ही तुमच्यासाठी जगलो, तुमच्यासाठीच मेलो. तुम्ही काय केलं? तुम्ही लोकांसाठी जगले. जगले की नाही मला फक्त खरं खोटं सांगा, तुम्ही आयुष्य कोणासाठी जगले? लोकांसाठी. आमच्यासाठी जगले कधी? असं मन मला एकच सांगा, तुम्ही असं मन भरून जगले का आमच्यासाठी? जगले का? की बाबा ठीक आहे, तुम्ही सर्वेशला कितीपर्यंत जीव लावला? Sarvesh LKG UKG LKG, हा LKG UKG पण तुम्ही जीव लावला त्याला. नंतर सर्वेशला तुम्ही पाहिलं का? नाही पाहिलं. हिंदवीला तरी पाहिलं का तुम्ही? हिंदवीची LKG झाली, UKG झाली, पहिली लागली, तुम्ही पाहिलं का हिंदवीला अजून? तुम्ही हिंदवीला तर कसं जीव पण हिंदवीला अशी मांडीव पण घेतलेली नाही कधी. हा होय.
मी माझ्या बायको सुद्धा बोलतोय.
बायकोचे हे पण ना ठेव, तू किती बाया ठेवल्या ना, किती रांडा ठेवल्या ना, पण मी एक हक्काची मी चार लोकांच्यात लग्न करून आलेली, हे पण कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं कायमचं. ही बायको आहे, ही हार मानणारी बाई नाहीये. आज हिने दोन मुलं झालं, मी ही हार नाही मानलेली. आज एवढी नवऱ्याची
मग मला तू बायको होती का वारावर सोडलं?
का वारं सोडलं मी? तू बाया घेऊन राह, ऐक ना, तू लग्न झाले तसे बाया घेऊन राहतो, बायांसंग कॉन्टॅक्ट होतो, बायांना परस्पर जाऊन भेटतो. हा पोरांना घरात पोरांची तुला कधी किव नाही आली, कधी तू बायकोची किव नाही केली, बायकोला आणि पोरांना वारं सोडलं निघून जात होता. तू कधी बायका पोरांची किव केली? कधी बायकोची बायको म्हणून माझी किव केली का बाबा ही माझ्या मुलांची आई आहे, मी जसं तुला आजपर्यंत त्रास नाही ना दिला काही, मी दुसऱ्या बायांना त्रास दिला, तू या संग झोपल्या ना त्यांना त्रास दिला, पण मी तुला कोणत्या गोष्टीचा त्रास दिला नाही. माझ्या पोरांचा बाप आहे आणि तो बापच राहणार आहे, हे ध्यानात ठेव. तू तरी माझ्या बड्डेला विश नाही केलं, पोरांच्या बड्डेला विश नाही केलं, मी तरी तुझ्या बड्डेला विश केलं, हे पण ध्यानात ठेव. लग्नाचा वाढदिवस पण मी माझं विश तुला केलं किंवा माझ्या लग्नाला एवढे वर्ष झाले, तुला तुझ्या लग्नाची पण किव नाही आली. तू कधी हे तिथे ते पण नाही प्यायचं, हे प्यायचं गरम हा, तुला तुझ्या मुलांची कधी किव नाही आली? तुला कधी वाटलं की बाबा आपली मुलं एवढी मोठी झाली आहेत, आपल्या बायकोने एवढा कुत्र्यागत मार खाल्ला, का खाल्ला, कुणासाठी मार खाल्ला? हा, दुसऱ्या बायकांवरून मी मार खाल्ला, तुला कधी किव आली माझी? हा, कुत्र्यागत हाणलं, यात्रा होती दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी एवढं कुत्र्यागत हाणलं, घर बांधून. तू बघ माझा वापर काय केला, पोरं झाली, घराचं काम झालं, गाडी झाली, तुझ्या सगळं तुझं व्यवस्थित करून दिलं आणि तू बरोबर मला अल्लाच बाहेर काढलं. तू बघ तुझं सगळं करून घेतलं माझ्याकडून, सगळं घराचं काम करून घेतलं, गाडी झाली, तुझं कर्ज फिटलं, माझं सोनं मी मोडलं, मी तुझं व्यवस्थित करून दिलं, परत तू मुचकातून नाही सुटत तर तुला झिरोतून परत वर आणलं. नाही तर थांब जरा, फक्त तू मला वापर केला आणि दिलं वाऱ्यावर सोडून. तसं मी तुला वाऱ्यावर नाही सोडलं ना, तू तुझ्या मनाने गेलाय, मी तुला नाही म्हणले जा, तू तुझ्या मनाने निघून गेला, तू तुझी मुलं बाजूला केली, बायको बाजूला केली, झालो आम्ही बाजूला.
मग तुम्ही मला सांगा काय बोलायला पाहिजे? हां, मी जेवढं असेल तेवढं मी विसरून जायचा प्रयत्न करते आणि हा मला असा फोन करून त्रास देतो. तर आपण राहिलेला अर्ध पण पाहू.
ते चालू आहे अजून तुला 5-6 वर्षांनी तुला नक्की बायकोचं पोरांचं महत्व कळेल, पण त्यावेळेस तुझी बायको पोरं पूर्ण हातातून गेलेली असते किंवा हा प्रकार पण नसून राहिला.
याच्यामध्ये आधी मिळेल मग
कुणी मरत नाही बघ, कुणी मरत नाही, ज्याचं भरलंय ते जाते.
मेले.
तेच म्हणलं तुला तुझ्या, अरे मला मी तुला सांगा, माझ्या डोळ्यापुढे ना आता मला कुणी दिसत नाही, माझ्या डोळ्यापुढे माझी मुलगी दिसते, माझा मुलगा दिसतो. का दिसतो? कारण त्या मुलांनी पण खूप सहन केली. कारण एवढा बाप तर मी म्हणते कोणता बाप एवढा मारू शकत नाही रे पोरांना तरी नाही, बायकोला मारू दे आणि मी तुझा मार खाल्ला.
अरे मी सर मारलं कधी?
हा, सर्वेशला विचार की त्याला कधी पण माझा राग तू त्याच्यावर काढायचा, पुरीचा राग त्याच्यावर काढायचा, तुझा राग बाहेर बाहेर संग भांडणं झाली की तू घरातून आमच्या तिघांवर राग काढत आलेला आहे.
स्वामी आला तर नाही करतो मार.
ऐक ना, ऐक ना, मी काहीच बोलले नाही, बोल बा.
स्वामी आल्यावर मला मारतो, मग त्यालाच मारणार.
दोन पोर
ऐकलं का? एवढी एवढीशी पोरगी सांगती सगळ्यांना, एवढी एवढीशी पोरगी सांगती की माझा बाप आम्हाला दणादण हानितो.
शिकवती लोकांच्या बायको शिकवतात, तुला पोरांपुढे किंमत नाही आणि त्या बायको
हा, किंमत नाही. अरे तुला ऐक ना, तुला थांब थोड्या दिवसांनी तुला तुझ्याच मुलांची किंमत कळत. तुला मुलांची किंमत कधीच कळाली नाही. तू फक्त जन्म दिला.
माझ आई बाप मेले ना, आई बाबाला किंमत आहे माही.
मम्मा, स्वाम्याचा फोन आहे.
हा, तुला किंमत नाही आणि तुला किंमत कधी राहणार पण नाही. तुला बायकोची नाही किंमत करता आली, तुझ्या सोन्यासारख्या पोराची किंमत नाही कधी, पोरीची किंमत नाही करता आली. अरे रक्षाबंधनला तुला पहिले राखी त्या पोरीने बांधली होती, हे पण त्यांना ठेव.
आता काय मारली
कशी बांधणार ती? अरे कशी बांधणार? तुला आहे की दोन त्या नगरच्या कार्टी आहे, तू तर म्हणला मला दोन पुरी द्या.
अरे तू लाज वाटते, मी तुला फोन करतो, तू विचार ना मला.
ऐक ना, माझ्याकडे सगळे तुझं, तू नको सांगू. तू मला काय म्हणलेलं आहे?
दाखवतो मी.
मग मला तुम्ही सांगा, आता ह्या व्यक्तीचं करायचं तरी काय? मी गप्प आहे, मी काहीच बोलत नाही आहे. वर म्हणून तू रेकॉर्डिंग करणार आहे का, रेकॉर्डिंग टाकणार का? कोण माझा मालक आहे का? मग तुला नाही बायका पोरांसंग नीट बोलायचं, मग तिकडेच काय शिकणार नील शक. हां, आणि त्या टवळीला पण चांगलं आव्हान देते, तुला तर अक्कल नाही वक्कल, तू 9 37ला पर बायका. <clears throat> आता तरी सोमनाथ दुर्गडचं वय म्हणायला गेलं तर 37 38 वय आहे आणि तिचं 43 वय. आज तिला पण दोन मुलं आहे आणि दुसऱ्याचा संसारच वाटोळं करत असेल तर देव तिला तरी सुखाने खाऊन देईल का? नाही देणार. तसंच सोमनाथ दुर्गडचा पण विषय, त्याला पण देव सुखाने नाही खाऊन देणार, कारण त्याने त्याच्या सोन्यासारख्या मुलांना मारलेले, बायकोला मारले, काही चुकी नसताना. मग यांचा काय जाळ करायचं का आम्हाला? नाहीच ना. तेव्हा जे मग ते जे आहे, कारण मी एक यूट्यूब लोकांना सगळी माझी फॅमिली मानलेली आहे, त्यामुळे मी तुमच्या पुढं अख्खा विषय मांडते व रेकॉर्डिंग सहित देते मी तुम्हाला. त्यामुळे आपल्या आयडीला कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि जे पहिल्यापासून बघता ते त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. चला मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय.